खताच्या कंपनीमध्ये कामाला असलेल्या मजुरांना घेऊन जाणारा पिकअप हे वाहन पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात 13 कामगार जखमी झाले असून त्यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली. जखमींना तातडीने 108 क्रमांक ॲम्ब्युलन्समध्ये घालून सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आले. जिरमल वेला ठाकूर, सुरंगी जिरमल ठाकूर, शिवानी वेला ठाकूर, राकेश आर्या, रविदास आर्या, शिवम जिरमल ठाकूर, सुरमा रविदास आर्या, आशिक रविदास आर्या, आदेश रविदास आर्या, कस्त्री सोलंकी, अस्मिन ब्राह्मणे, दीपाली आर्या, शिवलाल सोलंकी हे 13 जण जखमी झाले असून त्यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर आहे. MH 13 CU 9461 हे पिकअप वाहन सोमवारी सकाळी खाजगी खताच्या कंपनीकडे या कामगारांना घेऊन जात होते. भोसे पाटील जवळ दिवाणमळा या ठिकाणी हा पिकअप पलटी झाला आणि अपघात झाला. अपघाताची माहिती पंढरपूर पोलिसांना मिळताच त्यांनी तातडीने 108 क्रमांक ॲम्ब्युलन्सला फोन लावला. त्यावेळी पंढरपूर SDH location, Karkamb location आणि विठ्ठल मंदिर लोकेशन या ठिकाणच्या ॲम्ब्युलन्सचे doctor Adil Gujar, pilot Nagesh Narale, doctor Vaibhav Bhingare, pilot Atul Mali, doctor Gauri Dethe, pilot Laghu Chavan हे घटनास्थळी दाखल झाले. तातडीने जखमींना पंढरपूर उपजिल्हा रुग्णालयाकडे नेण्यात आले. त्यापैकी अतिगंभीर जखमी असलेल्या 6 जणांना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.